नमस्कार, मी मनीषा, मनीषाज रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज करायचे आहेत नूडल्स. अगदी मस्त चविष्ट आणि खूप छान असे टेस्टी टेस्टी नूडल्स आपण बनवूया, जसे अगदी बाहेर मिळतात तसेच. तर त्यासाठी आता हे नूडल्स घेतले आहे, यांना आपल्याला उकळून घ्यायचं आहे. आणि या नूडल्समध्ये आपल्याला ज्या भाजी घालायच्या आहेत त्या आहेत पत्ताकोबी, थोडेसे बीन्स, एक गाजर, एक टमाटा, एक शिमला मिर्च, कांदा, कांदापात घेतली आहे थोडी, आणि लसूण, मिरची आणि अद्रक हे आपल्याला दरदरीत कुटून घ्यायचं आहे. व्हेजिटेबल्स कट करीपर्यंत आपण नूडल्स उकळत ठेवूयात. नूडल्स उकळवायचे असतात त्यावेळेला पाणी उकळत ठेवायचं आणि त्यात अगदी थोडंसं एक चमचा असं तेल घालायचं आहे, म्हणजे आपले नूडल्स छान असे मोकळे मोकळे होतात. आणि गरम पाण्यातच आपण नूडल्स टाकणार आहोत, गार पाण्यात नाही टाकायचे. नूडल्स आता आपले छान शिजून गेले आहे. यांना पूर्णपणे पण शिजू द्यायचं नसतं, कारण की आपण यांना परतवणार पण आहोत. आता गॅस बंद करून द्यायचा आहे आणि यांना आपण एका रोळीत उपसून घेऊया. यावर आपल्याला टाकून द्यायचं आहे थोडंसं गार पाणी, म्हणजे ते छान असे मोकळे मोकळेच राहतील. मस्त छान झालेले आहेत. थोडंसंच घालायचं आहे. तेल टाकूया. तेल तापलं की आपल्याला टाकायचं आहे कांदा, परतून घ्यायचा आहे. कांदा अगदी थोडासा परतत आला की आपण त्यात टाकूया हिरवी मिरची, अद्रक आणि लसूणची असं जाडं भरडच कुटून घेतलेलं आहे, ते टाकून द्यायचं आहे आणि परतायचं आहे. आता यात टाकूयात आपण गाजर, पत्तागोबी, शिमला मिर्च आणि टाकायचे आहे बीन्स. ते मस्त परतून घेऊया. ते छान यांना परतायचं आहे. अशा भाज्या लांब लांब कापल्या की दिसतातही छान आणि खायलाही छान लागतात. अगदी बाहेर खाल्ल्याची हौस फिटते मुलांची मस्तच. अगदी बाहेरच आपण नूडल्स खातोय असंही वाटतं. तर आपण यात घालणार आहोत कांदापात आणि टमाटा, हे पण परतून घ्यायचं आहे. मस्त भाज्यांचा वास येतो आहे, आलं लसणाचा पण वास छान येतोय. आपण यात टाकूया थोडासा रेड चिली सॉस, अगदी 1 ते 2 चमचे इतका, कारण की आपण हिरवी मिरची पण घातलेली आहे. आता टाकायचा आहे थोडासा सोया सॉस, तो पण असं 1-2 चमचे एवढाच घालायचा आहे. थोडीशी मिरीपूड घालायची आहे, अर्धा चमचा अशी. आता टाकूया टोमॅटो सॉस.
आता टाकायचं आहे चवीप्रमाणे मीठ. मीठ थोडंसं चिमूटभर कमी घालायचं, कारण की ते सोया सॉस घातलेला आहे, थोडासा खारसटच असतो. आता घालून द्यायचं आहे नूडल्स. आपण गार पाणी लावलं होतं वरून, झाल्यावर असे मोकळे मोकळे छान राहिले आहेत. मस्त परतून घेऊया. सुंदर झाली आहे, दिसतही छान आहेत. वा, मस्तच मोकळे मोकळे पण झाले आहे, तुम्ही पाहू शकता. संपूर्ण एकजीव करून घेतलं आहे मस्तच. आता फक्त त्यांना एक 2 मिनटासाठी पुन्हा थोडीशी वाफ घेऊया. नूडल्स आपले आता तयार झालेले आहेत. आता नूडल्स पूर्णपणे तयार झाले आहेत. आता आपण गरमागरम वाढून देऊया. नूडल्सची प्लेट आपली तयार झाली आहे. त्याच्यावर थोडीशी कांदापात घालूया. मस्त डेकोरेटिव्ह केलं तर मुलांना अजूनच आवडतं आणि खायलाही मजा येते. यावर टाकायचा आहे थोडासा टोमॅटो सॉस. मस्तच नूडल्स आपले तयार झालेले आहेत. आजच्या नूडल्सची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवायचं आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कमेंट करायला विसरू नका. चॅनलला नवे असाल तर पटकन सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच नव्या जुन्या रेसिपी पाहायला मिळतील. Thank you.